सणासुदीच्या काळात अकोला परिसरात सीएनजी गॅससाठी वाहनांची मोठी गर्दी दिसून येत आहे. रिधोरा येथील पेट्रोल पंपावर चारचाकी वाहनांची लांबलचक रांग लागली असून चालकांना तासनतास प्रतीक्षा करावी लागत आहे, तर महामार्गावरील वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला आहे. सध्या सणासुदीचा काळ असल्याने वाहतुकीची व वाहनांच्या वापराची वाढ झाली आहे. अशातच अकोल्याजवळील रिधोरा येथील सीएनजी पंपावर चारचाकी वाहनांची लांबलचक रांग लागलेली दिसत आहे. वाहन चालकांना गॅस भरण्यासाठी तासनतास रांगेत थांबावे लागत असून त्याचा फटका प्रवासात घाई असलेल्या नागरिकांनाही बसत आहे. पंपाच्या मर्यादित क्षमतेमुळे गॅस भरण्याची प्रक्रिया मंदावली असून वाहनांची रांग थेट महामार्गाच्या कडेला पोहोचली आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होण्याबरोबरच अपघाताचा धोका वाढल्याचे स्थानिक नागरिक सांगत आहेत. वाहन चालकांची प्रशासनाकडे या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. काही चालकांनी तर सांगितले की दिवसागणिक वाढणाऱ्या वाहनांमुळे सीएनजी पंपांची संख्या अपुरी पडत आहे. स्थानिक पोलिसांकडून महामार्गावरील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तात्पुरती मनुष्यबळ नेमणूक करण्याबाबत विचार सुरू असल्याचे समजते. सध्या रिधोरा पंपावर वाहनांची रांग कायम असून नागरिकांनी संयम बाळगावा आणि वाहतुकीदरम्यान खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.